नमस्कार, मी शंकर आसाराम ढाकणे, स्मार्ट टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. आज आपण आय गॉट कर्मयोगी ॲपच्या माध्यमातून कोर्स कसे पूर्ण करायचे, त्याचे रजिस्ट्रेशन कसे करावे आणि सर्टिफिकेट कसे डाउनलोड करावे या संदर्भात अगदी सुरुवातीपासून माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम अतिशय सोपं आणि सहज कसे करता येईल मोबाईलच्या माध्यमातून ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम आपला मोबाईल अनलॉक करा. अनलॉक केल्यानंतर अगदी सुरुवातीलाच प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरवर क्लिक करा. प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला गेम, ॲप्स, सर्च, ऑफर आणि बुक्स असे नाव दिसेल. तर आपण सर्च या ठिकाणी क्लिक करा. सर्च या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी IGOT got Karmayogi, I got Karmayogi हे नाव टाईप करा. टाईप केल्यानंतर त्या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आय गॉट कर्मयोगी हे ॲप दिसेल. त्या ठिकाणी इन्स्टॉल करा. मी ऑलरेडी हे ॲप डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे माझ्या इथे ओपन नाव येतं. तर आपण या ठिकाणी इन्स्टॉल करा. आता हे ॲप तुमचं इन्स्टॉल होईल.
ओम नमः शिवाय.
यानंतर तुम्ही ओपन करा. आता ओपन केल्यानंतर तुम्हाला साइन इन हे नाव दिसेल.
ओम नमः शिवाय.
साइन इन या ठिकाणी क्लिक करा. आता तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, log in with password, log in with OTP. या ठिकाणी आता ज्यांचे मोबाईल नंबर रजिस्टर झालेले आहेत, आपल्या कार्यालयाकडून ज्यांचे मोबाईल नंबर, ईमेल सर्व प्रोफाईल अपडेट करण्यात आलेली आहे, त्यांच्यासाठी त्यांनी log in with OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हे बघा, log in with OTP याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी आता या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकतो.
या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण रिक्वेस्ट OTP या ठिकाणी क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट OTP या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. तुमच्या टेक्स्ट मॅसेजमध्ये तुम्हाला OTP येईल. या ठिकाणी OTP दिसतोय. OTP घ्या आणि या ठिकाणी टाईप करा. यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमचे ॲप पूर्णपणे ओपन होईल. आता तुम्हाला या ठिकाणी कोर्स कसे पाहायचे किंवा कोर्स कसे, आपल्याला कोणते कोर्स आवश्यक आहेत हे कसे पाहायचे, या ॲपची भाषा कशी बदलायची, आपण किती कोर्स पूर्ण केले आहेत या संदर्भात माहिती कशी बघायची हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्च, खाली तुम्हाला होम, एक्सप्लोर, सर्च आणि माय लर्निंग असे चार ऑप्शन दिसतील. यापैकी तुम्ही सर्च या ठिकाणी क्लिक करा. सर्च या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे कोणत्या क्षेत्राच्या संदर्भात तुम्हाला कोर्स पाहिजेत. तर आपण या ठिकाणी टाईप करू एज्युकेशन. एज्युकेशन टाईप करा आणि खाली या ठिकाणी सर्चचं ऑप्शन दिसतंय त्याच्यावर क्लिक करा. आता या ठिकाणी एज्युकेशन संदर्भात हे सर्व व्हिडिओ आलेले आहेत. तर असेच प्रत्येकाला वेगवेगळ्या क्षेत्रातील व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंट संदर्भातील व्हिडिओ कसे शोधायचे, भाषा कशी बदलायची यासाठी आपण या ठिकाणी फिल्टर हे ऑप्शन दिसत आहे. तर आपण फिल्टर या ऑप्शनवर क्लिक करूया. फिल्टर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हे बघा, खाली तुम्हाला डाव्या साईडला इकडे ऑप्शन दिसत आहेत. तर याच्यापैकी सर्वप्रथम आपण भाषा निवडूया. तर आपल्याला कोणत्या भाषेमध्ये कोर्स करायचे आहेत, तर त्या ठिकाणी बघा हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषामध्ये या ठिकाणी कोर्स आहेत. तर आपण या ठिकाणी लँग्वेजवर क्लिक करा. यानंतर इंग्लिश आणि हिंदी अशा दोन भाषा या ठिकाणी दिसत आहेत. याच्यापैकी तुम्हाला जी योग्य भाषा वाटत असेल त्या भाषेवर क्लिक करा. आता मी या ठिकाणी हिंदी भाषा निवडतो. तर मी हिंदी भाषा निवडलेली आहे. याच्यानंतर सेक्टर, तुम्हाला कोणतं सेक्टर पाहिजे, कोणत्या सेक्टरमध्ये व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत, तर या ठिकाणी मला एज्युकेशन संदर्भात पाहिजे की स्किल डेव्हलपमेंट पाहिजे की हेल्थ पाहिजे, तर ज्या डिपार्टमेंटचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत, ज्या सेक्टरचे पाहिजेत तो सेक्टर या ठिकाणी निवडा. आता मी एज्युकेशन निवडतो आहे, मग एज्युकेशन या ठिकाणी क्लिक करा. आता तुम्ही भाषाही निवडलेली आहे आणि सेक्टरही निवडलेला आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही कॅटेगरी तर कोर्स पाहिजे आपल्याला, तर कोर्स या ठिकाणी क्लिक करा. ओके, आता मी हिंदी भाषा निवडली, याच्यामुळे मला हे सर्व कोर्स आणि मी एज्युकेशन निवडलं त्याच्यामुळे एज्युकेशन संदर्भातील कोर्सेस मला या ठिकाणी दिसत आहेत. जसं शिक्षण की चार चरणीय विधी, व्यावसायिक शिक्षा नीति से क्रियान्वयन तक, असे सर्व कोर्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तर मग आता हे कोर्स कसे पूर्ण करायचे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर आता मला समजा व्यावसायिक शिक्षा नीति से क्रियान्वयन तक हा कोर्स मला पूर्ण करायचा आहे, तर या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली एनरोल हे नाव दिसेल, तर एनरोल या नावावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचे असे परिचय, सर्वप्रथम परिचय, नंतर उद्देश, नंतर व्यावसायिक शिक्षा सामान्य परिचय, असे तुम्हाला निष्कर्ष आणि अंतिम मूल्यांकन. यामध्ये तुम्हाला एक प्रश्न येतील, 10 प्रश्न, ते प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्यानंतर तुमची हा कोर्स कंप्लीट होईल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला अशा पद्धतीनं एक एक व्हिडिओ पाहायचा आहे आणि नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं अंतिम मूल्यांकन होईल आणि अंतिम मूल्यांकन झाल्यानंतर तुमचा कोर्स या ठिकाणी कंप्लीट होईल. तर आता कोर्स कंप्लीट झाल्यानंतर सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं, तर होमवर जा. होम या ठिकाणी गेल्यानंतर सुरुवातीला तुमची माहिती येते. हे बघा, इन प्रोग्रेस 1, सर्टिफिकेट 1. आता माझा एक कोर्स कंप्लीट झालेला आहे आणि एक कोर्स हा चालू आहे. याच्यानंतर तुमचे कोर्स कम्प्लीटेड किती झालेले आहेत, तर कम्प्लिटेड याच्यावर क्लिक करा. माय लर्निंगमध्ये इन प्रोग्रेस आणि कम्प्लिटेड असे दोन नाव दिसतात. या ठिकाणी कम्प्लिटेड याच्यावर क्लिक करा. कम्प्लिटेड या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट शेअरही करता येईल आणि सर्टिफिकेट डाउनलोड देखील करता येतं. जर तुम्हाला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी सर्टिफिकेट डाउनलोड याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं असेल. अशा रीतीने तुम्ही आय गॉट कर्मयोगी ॲपच्या माध्यमातून मोबाईलवर अगदी सहजरित्या हे सर्व कोर्स कसे कंप्लीट करायचे हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.